नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा मंडळी, येत्या 9 ऑगस्ट 2025 या दिवशी आहे रक्षाबंधन. तर यावर्षी रक्षाबंधनाला आपल्याला आपल्या भाऊरायाला rakhi कशी बांधायची आहे, कधी बांधायची आहे, त्याचबरोबर rakhi बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर औक्षणाचे म्हणजे ओवाळायचे ताट, रक्षाबंधनाला ओवाळायचे ताट कसे तयार करायचे आणि कसं आपल्या भाऊरायाला ओवाळायचं आहे, rakhi बांधताना आपल्याला काय म्हणायचं आहे, म्हणजे आपल्याला कुठला मंत्र म्हणायचा आहे, त्याचबरोबर यावर्षी भद्राकाळ आहे का, कारण भद्राकाळामध्ये rakhi बांधली जात नाही. त्याचबरोबर दुसरं म्हणजे प्रत्येक भाऊरायाजवळ नसतात तर त्यांनी काय करायचं, अशी बरीचशी महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, यावर्षी म्हणजे 2025 मध्ये आपण rakhi बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणत्या वेळेत बहिणीने भावाला rakhi बांधावी हे आपण पाहू. बघा मंडळी, काय असतं ना, योग्य वेळेत कुठलंही शुभ कार्य हे आपण योग्य वेळेत जर केलं तर ते खूप फलदायी ठरत असतं असं मानलं जातं. म्हणून आपल्याला आपल्या भाऊरायाला राखीसुद्धा योग्य आणि शुभ मुहूर्तावरच आपल्याला बांधायची आहे. तर बघा, यावर्षी नारळी पौर्णिमा केव्हा सुरू होत आहे, तर यावर्षी म्हणजे 2025 मध्ये 8 ऑगस्टला शुक्रवारच्या दिवशी दुपारी 2:12 पौर्णिमा सुरू होणार आहे आणि पौर्णिमाची समाप्ती 9 ऑगस्टला शनिवारी दुपारी 1:24 पौर्णिमा समाप्त होणार आहे. तर rakhi बांधण्याचा शुभ मुहूर्त बघा आपल्याला शनिवारी 9 ऑगस्ट दिवशी सकाळी 5:35 हा शुभ मुहूर्त सुरू होत आहे. म्हणजे ही शुभ वेळ सुरू होणार आहे 5:35 आणि दुपारी 1:24 आपण शनिवारी आपल्याला आपल्या भाऊरायाला rakhi बांधायची आहे. तर बघा मंडळी, दरवर्षी भद्राची छाया रक्षाबंधनावर असते, पण यावर्षी रक्षाबंधनावर भद्राची छाया नाहीये, म्हणजे भद्रा काळ नाहीये. त्यामुळे तुम्ही 9 ऑगस्टला दुपारी 1:25 आपण आपल्या भाऊरायाला rakhi बांधायची आहे.
बघा, रक्षाबंधन हा सण काही देवधर्मामध्ये येत नाही. माणसाने माणसाशी मनाशी जोडलेलं आणि वचनांशी जोडलेलं एक सण रक्षाबंधन आहे. त्यामुळे जर तुम्ही मानत असाल तर तुम्ही मानत नसाल तर तुम्ही दिवस ऑगस्टला तुम्ही दिवसभरात कधीही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही तुमच्या बहिणीकडून rakhi बांधून घेऊ शकता किंवा बहिणीने भावाला rakhi बांधू शकता. पण जर तुम्ही या गोष्टी मानत असाल तर तुम्ही या शुभ मुहूर्तावर आपल्या भावाला rakhi बांधायची आहे.
पण बघा, काही कारणास्तव जर तुम्हाला या शुभ मुहूर्तावर आपल्या बहिणीपर्यंत भावाला पोहोचणं शक्य नाही झालं किंवा बहिणीला भावापर्यंत पोहोचणं शक्य नाही झालं तर अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस पुढचे 5 दिवस, पौर्णिमेपासून पुढचे 5 दिवस तुम्ही तुमच्या भाऊरायाला rakhi बांधू शकता. तर बघा, rakhi बांधणे म्हणजे काय? तर संरक्षणाचे वचन देणे, भावाने बहिणीला रक्षण करण्याचे वचन देणे. हा दिवस भाऊ बहिणीचा आहे. रक्षाबंधनाला rakhi बांधण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. बघा, जेव्हा श्रीकृष्णाच्या करंगळीला सुदर्शन चक्राचा घाव लागला होता तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीचा पदर फाडून बांधला होता. तेव्हापासून द्रौपदीच्या रक्षणाची जबाबदारी श्रीकृष्णाने घेतली होती आणि श्रीकृष्ण द्रौपदीला बहीण मानत होते. जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण होत होते तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांची रक्षा केली होती. जिथे जिथे बघा स्त्रीचा मान राखला जातो तिथे साक्षात देवता वास करतात. आणि बघा, भाऊ बहिणीचं प्रेम हे अतिशय पवित्र असे प्रेम असते आणि बहिणीच्या मनात भावाचा प्रपंच सुखाचा व्हावा, आपला भाऊ नेहमी सुखात समाधानात राहावा असंच तिला वाटत असतं आणि ती तशीच देवाकडे ती प्रार्थना देखील करत असते. तर अशा या रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला शुचिर्भूत झाल्याच्या नंतर आपल्याला सर्वात अगोदर आपल्याला बाळकृष्णाला, आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, तर सर्वात अगोदर आपल्याला त्यांना देवराखी बांधायची आहे. बघा, देवराखी मिळतात, त्या देवराखी घेऊन यायच्या. सर्वात अगोदर देवाला rakhi बांधायची आहे. बघा, बाळकृष्णाला rakhi बांधल्याच्या नंतर आपलं जे इष्टदैवत आहे त्यांना rakhi बांधायची आहे. आपले गुरु असतात त्यांना rakhi बांधायची आहे. तुमच्या जवळ जर स्वामी समर्थाचं केंद्र असेल तर आवर्जून तुम्ही तिथे जाऊन स्वामी महाराजांना rakhi बांधा, नाहीतर आपल्या देवघरामध्ये जरी बांधली तरी देखील चालेल. आणि त्यानंतरच आपल्याला आपल्या भाऊरायाला rakhi बांधायची आहे.
आता बघा, आपण आपल्या भाऊरायाचं औक्षण करणार आहोत, ओवाळणार आहोत. तर ओवाळताना आपल्याला ताट तयार करायचं असतं. तर ते ताट आपल्याला कसं तयार करायचं, त्यामध्ये साहित्य काय लागणार आहे हे पाहू. तर बघा, ज्यावेळेस आपण औक्षण करतो तर औक्षण करताना आपल्याला तांब्याचं ताम्हण किंवा चांदीचं ताट तुम्हाला घ्यायचं आहे. तर त्यामध्ये ते स्वच्छ करून घ्यायचं. त्यामध्ये सर्वात अगोदर हळद टाकायची आहे. नंतर त्याच्याच बाजूला कुंकू टाकायचं आहे. नंतर त्याच्या बाजूला दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवताना आपल्याला तेलवातीचा दिवा ठेवायचा आहे. आपण देवाची आरती करतो तेव्हा फुलवात घ्यायची आहे, पण एखाद्या मनुष्याला आपण ओवाळतोय तर औक्षण करताना आपल्याला तेलवातच घ्यायची आहे. 2 जोडवाती करायच्या आणि आपल्याला त्या दिव्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर दिव्याच्या शेजारी आपल्याला सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर सुपारीच्या शेजारी एखादी सोन्याची वस्तू ठेवायची आहे आणि त्याच्या शेजारी आपल्याला कापूस ठेवायचा आहे. आणि बघा, त्यानंतर कापसाच्या बाजूला गोडाचा एखादा पदार्थ ठेवायचा आणि सर्वात मध्यभागी आपल्याला अक्षदा ठेवायच्या आहेत.
अक्षदा ठेवताना त्या अखंड आणि पांढऱ्या ठेवायच्या नाही, त्यामध्ये थोडंसं हळद कुंकू मिक्स करायचं आणि थोड्याशा म्हणजे पिवळ्या, शक्यतो पिवळ्या लाल अशा अक्षदा आपल्याला ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला औक्षणाचं ताट तयार करायचं आहे. हे ताट तयार केल्याच्या नंतर कुणाचंही आपल्याला बघा, आपण स्त्रीला ओवाळायचं असो किंवा पुरुषांना ओवाळायचं असो, आपल्याला अशाच प्रकारे ताट तयार करायचं आहे. फक्त लक्षात घ्यायचं, ज्यावेळेस आपण स्त्रीला ओवाळतोय तर अगोदर आपल्याला हळद लावायची, नंतर कुंकू लावायचं आहे. आणि पुरुषांना ओवाळायचं आहे तर तो गंध आहे, कुंकू आहे ते थोडं ओलं करायचं आणि त्याचा गंध आपल्याला समोर बसलेल्या आपल्या भाऊरायाला आपल्याला लावायचा आहे. तर बघा आता औक्षण कसं करायचं. सर्वात अगोदर एखादी जागा आहे तिथे स्वच्छ करून घ्यायची, पाट टाकायचा, त्यापुढे रांगोळी काढायची आणि त्यावर आपल्या भाऊरायाला आपल्याला बसवायचं आहे. बसवल्याच्या नंतर त्यांच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल काहीतरी हवा. जर रुमाल असेल, टोपी नसेल तर तुम्ही रुमाल देखील त्यांच्या डोक्यावर ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला पूर्वेकडे तोंड करूनच बसायचं आहे, पूर्व पश्चिमच बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला गंध लावायचा आहे. गंध आपण ओला करून घेतलेला आहे. उभा गंध आपल्याला आपल्या भाऊरायाला कपाळी लावायचा आहे. गंध लावल्याच्या नंतर अक्षदा लावायच्या. अक्षदा लावल्याच्या नंतर आपल्या सुपारी आणि सोन्याची वस्तू एकत्र घ्यायची आहे आणि ती भावाच्या उजव्या खांद्यापासून पूर्ण चेहऱ्यावर येईल अशी गोल आकारात परत आपल्या भावाच्या उजव्या खांद्यापर्यंत आणायची. गोल उजवीकडून डावीकडून परत डावीकडून उजवीकडे अशी आपल्याला सुपारी आणि सोन्याच्या नाण्याने ओवाळायचं आहे. त्यानंतर आपल्याला दिवा आहे, तो दिवा आपल्याला उजवीकडून म्हणजे गोल आकारात 3 वेळेस दिवा आपल्याला ओवाळायचा आहे. दिवा ओवाळल्याच्या नंतर जो जो कापूस ठेवलेला आहे तो कापूस आपल्याला आपल्या भाऊरायाच्या डोक्यावरती ठेवायचा आहे. याचा अर्थ असा होत असतो की तू कापसासारखा म्हातारा हो असं म्हटलं जातं. म्हणून आता बऱ्याच ठिकाणी बघा कापूस ठेवला जात नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाही ठेवला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला गोडाचा जो पदार्थ आहे तो पदार्थ आपल्या भाऊरायाला खाऊ घालायचा आहे. खाऊ घातल्याच्या नंतर आपल्या भावात जर मोठा भाऊ असेल तर भावाचं दर्शन घ्यायचं आहे आणि जर बहीण मोठी असेल तर भावाने बहिणीचं दर्शन घ्यायचं आहे आणि आपल्या भावाला rakhi बांधायची आहे. rakhi बांधल्याच्या नंतर भावाने आवर्जून ओवाळायचं जे ताट आहे त्या ताटामध्ये पैसे टाकायचे आहेत. काहीही तुम्ही जी काही भेटवस्तू आणली असेल, गिफ्ट काय जे असेल ते आपल्याला ताटामध्ये ठेवायचं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस ओवाळल्याच्या नंतर ताट जे आहे ना ते ताट आपल्याला डायरेक्ट जमिनीवर ठेवायचं नाही, खाली थोड्याशा अक्षदा टाकायच्या आणि त्याच्यावर आपल्याला हे ताट ठेवायचं आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या भाऊरायाचं विधिवत औक्षण करायचं आहे. आणि औक्षण झाल्याच्या नंतर आता rakhi बांधली, rakhi बांधताना सुद्धा आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. आता तो मंत्र कुठला आहे बघा. एन बंधो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वमहं बंधयामी रक्षे चलमाचल. हा मंत्र आपल्याला 3 वेळेस म्हणायचा आहे आणि 3च गाठी बांधायच्या आहेत राखीला. बघा आता हा जर तुम्हाला अवघड वाटत असेल, वरती स्क्रीनवर दिसतच आहे, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा लिहून घेऊ शकता. जर तुम्हाला हा अवघड वाटत असेल तर काय करायचं, आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करायचं आहे आणि 3 गाठी बांधताना 3 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत सुद्धा तुम्ही तुमच्या भाऊरायाला rakhi बांधायची आहे.
बघा, rakhi बहीण भावाच्या प्रेमाचे प्रतीक असते आणि रक्षाबंधन हा पवित्र सणाला भावाला rakhi घेताना काही गोष्टी आपण पाळल्याच पाहिजेत, काही नियमांचे पालन आपण केलेच पाहिजेत. याविषयीचा सुद्धा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येणार आहे, तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर ही छोटीशी माहिती होती, तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमचे नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यापर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.